नमस्कार, साधीसुधीलेवा या चॅनलमध्ये मी तुमचं सगळ्याचं स्वागत करते. आज परत आपण आमची एक अशी खासियत असणारी भाजी बनवणार आहे. लायसनच भाजी आहे हे बी, पण फक्त हे याच दिवसात भेटते, 12 महिने भेटत नाही. या भाजीची बी गैरी खासियत आहे बरं, गैरी मस्त लागते आणि या भाजीत पौष्टिकपणा बी गैर आहे. कशाची भाजी? डिऱ्या. <laughs> आता गैरा जणायले प्रश्न पडीन, डिऱ्या म्हणजे काय? तर पहा, चवळीचे वेल असतात शेताईत, तर त्या चवळीच्या वेलाच्या तुरे जे असतात ना, सुर म्हणजे धुमारे म्हणतो आपण, किंवा नाही तर मग त्याला येणारे कोवळे कोवळे तू पुळचे पुळचे असे बिल्लास बिल्लास भराचे शेंडे, शेंडे पा शेंडे, <laughs> शब्द आठवेना मले. तर चवळीच्या वेलाचे शेंडे जे असतात ना, ते हे असे तोडता पा, हे असे शेंडे बिल्लास बिल्लास भराचे शेंडे तोडतात, त्याला म्हणतात डिऱ्या आमच्याकडे. तर हे एक अशी खास भाजी आहे आमच्याकडची, डिऱ्याची भाजी. आज आपण डिऱ्याची भाजी करणार आहे. डिऱ्याच्या भाजीसाठी बा या डिऱ्या कशा मऊ मस्त कोवळ्या लुसलुशीत डिऱ्या आहे पा. हे बा कितल्या मस्त कोवळ्या कोवळ्या डिऱ्या आहे. आणि हे मूठभर मूठ असे मूठ न घ्यायचे, दीड एक मूठ शेंगदाणे आहे, एक दीड मूठ, तीन लोकांसाठी आपल्याला भाजी करायची आहे, मग एवढे शेंगदाणे पुरे होता. 8-10 मिरच्या आहे. किती तिख खाता तुम्ही तशा पद्धतीनं मिरच्या घ्या. ह्या मिरच्या जरा काही जास्त तिख्या नाहीये म्हणून मी ना 8 एक घेतल्या, 8-10, 5-7 लसणाच्या पाकळ्या. आणि हे कोथिंबीर आहे मस्त कोवळी कोवळी कोथिंबीर आहे, कोथिंबीर बी मस्त होती गैरी. आणि आपल्याला चवीनुसार मीठ लागेल आणि 3 एक पळ्या एवढ्या भाजीला तेल लागेल फोडणी द्यायला. आता हे लसूण, मिरच्या, शेंगदाणे हे आहे ना, हे सगळं हे आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून चटणी वाटी घेऊ. शेंगदाणे की नाही कोणी कोणी सोली घेतं, फोत्र काढी घेतं, पण फोत्रायमध्ये बी काही सत्व असतं. ज्याले पटत नशीन फोत्राय सकट असे अर्धे उर्धे बी फोत्र काढले तर चालता. मी फोत्राय सकटच टाकते, कवा मन असलं तर फोत्र काढते बी. असं आपण आता हे चटणी वाटी घेऊ. हिच्यात थोडीशी कोथिंबीर टाकायची. आणि काय करायचं, या कोथिंबीरच्या जर दांड्या असल्या ना नरम नरम, तर त्या दांड्या या चटणीत वाटी टाकायच्या. आता या कोथिंबीरले काही दांड्या निघाल्या नाही, गैरी कवडी कवडी कोथिंबीर होती हे. मग आता थोडीशी कोथिंबीरच टाकते मी चटणी वाट्यात. हे चटणी वाटी घेऊ आपण आता. हे चटणी वाटी घेतली आपण ना पहा. हे मी ना पहिले थोडीशी कोथिंबीर टाकेल होती ना, आणि चटणी वाटून झाल्यावर आता समजा 2 फेर फिरवायचे आहे मला फक्त, तेव्हा बी मी ना थोडीशी कोथिंबीर टाकल ती. तर हे बाई अशी थोडीशी जाळी मोठी वाटत ना कोथिंबीर, हे गैरी मस्त हिच्यानं गैरी चव लागते भाजीची आणि भाजी दिसते बी गैरी मस्त. हे पा, हे कशी जाडी मोठी राहते अशी कोथिंबीर थोडीफार आणि थोडीफार वाटाही बी जाते. आणि मग नंतर थोडीशी आपण काटून बी टाकू शकतो नंतर भाजी झाली की. हे अशी कोथिंबीर अशा पद्धतीने टाकली ना, गैरा मस्त रंग बी येतो भाजीले आणि चव बी लागते भाजीची. आता हे चटणीले आपण फोडणी देऊ. डिऱ्या मस्त बारीक काठी घ्यायच्या. हे डिऱ्या मस्त आपण अशा बारीक काठी घेतल्या आहे. हे पहा अशा. आता फोडणीत टाकू भाजीले. कढई जराशी सुकू देऊ, ओलसर आहे थोडीशी. 2.5-3 पळ्या तेल पुरे होईन आपल्याला भाजीले. आता आपलं तेल तपलंय वाटतं, मोहरी टाकू. हे मोहरी चांगली तळतळली मस्त, अशी तळतळ तळतळ वाजली पाहिजे ते पा, तळतळते मोहरी. जिरं टाकायचं मग. जिरं बी मस्त फुलून वरती आलं. हे असं जिरं फुलून वरती आलं, मोहरी तळतळली की मग आपण याच्यात गॅस लहान करी द्यायचा आणि हे वाटेल चटणी याच्यात टाकायची. मस्त अशी हलय चालय करायची आणि चांगली कलसोयाची चटणी, चटणी कलसोयावरच भाजीची चव असते. असं हे हे दिसतंय ना, हे असं तेल आता हिच्यात हे होई जाईन, शोषी घेईन आणि परत त्याचं इले तेल सुटतं चटणीले मस्त सगळ्या बाजूनं, मध्य भागून सगळ्या बाजूनं, चारी पाचवी बाजूनं तेल सुटतं मस्त. जशी चटणी कलसवात येते तशी चटणी कलसवात येते ना, तसं जसं आपण पाणी टाकू आता चटणी कलसवून झाली तसं मग हिच्यात हळद टाकी द्यायची. हळद फक्त 2 मिनिटच कलसावू द्यायची, 2-4 मिनिट पहिले टाकायची हळद पाणी टाकायच्या. हे बा आता 5-7 मिनिट झाले आपली चटणी कलसवाते. बा कसं तेल आलं याच्यावर मस्त, असं असं तर्री येते याच्यावर बी मस्त लाल भाजी सारखी. आणि हे चटणी कलसाली का रे की ते कळईले ना चिटकत नाही बिलकुल मस्त अशी. हे बा, हे बा कशी सुटते कढईची. हे पहिले हे असं चिटकत होतं, हे असे गुडी गुडी चिटकलंय ना, आता चिटकत नाही, सुटी राहिली चटणी. अशी कलसात आली पुरी की अशी चिटकत नाही, सुटते मस्त ते कढईची आपोआप अशी सुट्टी होते. आता आपण हिच्यात हळद टाकी देऊ. हळद हे मी बिलकुल पाव चमचापेक्षा बी कमी टाकते, कारण हे जावई हळद आहे. अजून 1-2 मिनिट कलसावू देते चटणीले.
हळद आपली कलसाई जाते. 1-2 मिनिट पहिले बी टाकली तर पाणी टाकायच्या. आता परत 1-2 मिनिट कलसावू देते मी या चटणीले. हे बा, आता मस्त चटणी कलसाली आहे आपली. तेल बी सुटलंय सगळ्या बाजून तिले. ते अर्धवट जाडी मोठी जाडी मोठी कोथिंबीर वाटते ना मी, चटणी वाटाली की एक दोन फेर राहतात तवा, त्याच्यानं ह्या चटणीला असा मस्त रंग येतो गैरा. जाळी मोठी जाळी मोठी अशी चेंदायला सारखी पाट्यावर वाटासारखी कोथिंबीर वाटायला राहते ते थोडीफार, त्याच्यानं गैरी मस्त चटणी रंग म्हणजे खुलून दिसते आपली चटणी. हिरवा कलर गैरा मस्त येतो चटणीले कोथिंबीरचा, एक वेगळाच अन चव बी लागते कोथिंबीरची गैरी मस्त. आता हिच्यात आपण हे काटेल डिऱ्या आहे ना, या काटेल डिऱ्या हिच्यात टाकी देऊ. गैऱ्या कवळ्या कवळ्या असता या, कवळ्या कवळ्या, तर याले काही शिजायला वेळ लागत नाही. या अशा काटेल डिऱ्या या चटणी कलसेल चटणीमध्ये टाकायच्या आणि याले 5 मिनिट खालून वरते वरतून खाली असं चांगलं हलवायचं की या हिच्यात बी थोड्याशा चिमाई जाता चटणी कलशामध्ये, अशा होई जाता मस्त नरम. आणि मग नंतर आपण पाणी टाकलं हिच्यात मागून की 10-15 मिनिटात ह्या डिऱ्या शिजी जाता. कवव्या कवव्या असतात त्या, काही टाइम नाही लागत ते शिजाले, पटकनच शिजता 10-15 मिनिटात. तुम्ही म्हणसान की शिजवलं नाही ना, शिजवायची गरजच लागत नाही डिऱ्यायला आपल्या. हे पा, चिटकते का खाले? बिलकुल चिटकत नाही कढईले. हे गैरी मस्त कलसाली आहे, म्हणजे याचा अर्थ चटणी आपली. आता हे 2-1 मिनिट मी असं हलय चालय करते, 2-4 मिनिट ह्या कलचल चटणीमध्ये, म्हणजे कसं गरमच्या योगानं ते असं चिमायतीन डिऱ्या आणि मग पटकन शिजता. हे बा, आता आपल्या डिऱ्या बी कलसल्या, दिसतंय का तुम्हाला? पा, या डिऱ्या मग कलसल्यावर बी याले तेल सुटलंय गर, असं आजूबाजून बी मधी बी असं आहे. पा, हे पा, दिसतंय का? गैर मस्त तेल सुटलंय, म्हणजे आपल्या डिऱ्या बी चांगल्या कलसाल्या आता मस्त. आणि आता हिच्यात पाणी टाकायचं ना, तर पाणी कवा बी कलशेल चटणीत कलशेल भाजीत गरम पाणी टाकायचं, थंड नाही टाकायचं, म्हणजे भाजीची चव मस्त लागते. आता हे बा, इकडे आपण पाणी ठेवलंय उकळायले, भाजीत टाकायले. हे पाणी उकळतंय, आता हे पाणी आपण टाकू भाजीत. असं थोडं थोडं पाणी टाकायचं. कितली तुम्हाला घट्ट आवडते का पातळ आवडते तसं पाणी टाकायचं भाजीत. जास्त घट्ट बी नाही, जास्त पातळ बी नाही करत मी, मध्यम करते भाजी. असं पाणी टाकी द्यायचं भाजीत जसं लागेल तसं. आणि तिले मस्त दणकून उकळी काढी घ्यायची, एक दोन उकळी. मीठ टाकी द्यायचं, अजून एक लहान गॅसवर उकळी काढायची, झाली भाजी तयार. 15 एक मिनिट उकडू द्यायचं भाजीले. हे बा, मस्त उकडते आता आपली भाजी. अशी कशी दिसते पहा. हा हा, पाहूनच तोंडाले पाणी सुटतंय गर.
हिरवी भाजी, हिरवी भाजी म्हणजे हिरवी भाजी बरोबर काला, हे समीकरण आहे आमच्याकडे. आता असं दन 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 उकडली ना की गॅस लहाना करी द्यायचा. एक 10 एक मिनिट झाले उकळते ही भाजी. आता आपण हिच्यात मीठ टाकी देऊ आणि परत इले 10 एक मिनिट उकळू देऊ, म्हणजे भाजी तयार. आता 20 एक मिनिट झाले, आपली भाजी उकळते, झाली भाजी तयार. आता शिजल्या पुऱ्या डिऱ्या, मस्त नरम नरम चटक मऊ चटक झाल्या असतील डिऱ्या मस्त. आता गॅस बंद करी टाकायचा आणि याच्यावर भाजीमध्ये ना वरून काटेल कोथिंबीर टाकी द्यायची. झाली आपली भाजी तयार. आता हिची चव अशी लागते ना, गैऱ्या एक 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 अशा स्पेशल भाज्या आहे की नाही, तुम्ही करी पाहसाल ना तेव्हाच तुम्हाला समजेन कशी चव लागते. तुमच्या भागात भेटता का नाही भेटता काय माहिती डिऱ्या, भेटल्या तर करी पहा, गैरी मस्त चव लागते गैरी. हे बा कशी मस्त दिसते भाजी. आता झाली आहे आपली भाजी तयार. कितली मस्त दिशी राहिली आहे आपली तयार होईल डिरायची भाजी. मस्त तर्री तर्री दिशी राहिली वरती ना, तिचा रंग बी असा दिशी राहिलाय की असं वाटतं की वाळी घेऊ आणि द्यायला सुरुवात करी देवा. तुम्हाला जर आवडला असेल माझ्या डिरायच्या भाजीचा व्हिडिओ तर माझ्या साधी सुधी लेवा या चॅनलला सबस्क्राईब कर जा आणि कमेंटमध्ये तुम्ही करी पाहिजा डिरायची भाजी आणि कमेंटमध्ये मला सांगा की तुमची करेल भाजी कशी झाली डिरायची. एक अशी खासियत आहे हे आमच्याकडची डिरायची भाजी. तसंच हिच्यात पौष्टिकपणा बी गैर आहे बरं, करी पाहिजा तुम्ही. गैरे वेळ काढीसन तुम्ही माझे व्हिडिओ पाहता त्याच्याबद्दल तुमचे गैरे सगळ्याचे मनापासून धन्यवाद.